अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
पुण्यासह पश्चिम महाराष्ट्राला मुसळधार पावसाने चांगलंच झोडपून काढलंय, तर कोल्हापुरात देखील मुसळधार पावसाने चांगलीच हजेरी लावली. पंचगंगा नदी सध्या महापुराच्या दिशेने जाताना आता आपल्याला दिसत आहे. आता मी आहे छत्रपती शिवाजी महाराज पुलावर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की पूर परिस्थिती पाहण्यासाठी नागरिकांची इथे मोठ्या प्रमाणात गर्दी झालेलं दिसून येत आहे. पुलापासून पुढे जाणारा चिखली आणि आंबेवाडी या ठिकाणी जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये ठिकठिकाणी हे पुराचं पाणी आहे ते आलेलं आहे. वाहतूक या ठिकाणी बंद करण्यात आली आहे. मात्र रस्त्यावर आलेलं पाणी पाहण्यासाठी तिथं नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आता आपल्याला दिसून येते. कॅमेरामन नाज आत्तासह अमृता पवार, MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.